नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या शिक्षकवृंद जे विद्यार्थ्यांशी वर्तन करतात त्याबद्दल पालकांनी सुमारे एक वर्षापूर्वी शाळेच्या प्रशासनाला आणि धाराशिव येथील शाळा ज्या विभागाअंतर्गत येते त्या विभागाला ईमेलद्वारे तक्रारी पाठवल्या होत्या. मात्र त्याकडे संपूर्णपणे शालेय व्यवस्थापनाने दुर्लक्ष केलं. येथील प्राचार्यांनी पण त्याकडे कानाडोळा केला आणि त्यामुळंच मग येथे जे बऱ्याच दिवसापासून कार्यरत असलेले हैदर अली शेख या शिक्षकाने आपल्या प्रताप वाढवतच चालवले आणि चक्क एका सहशिक्षिकेवर त्यानं अत्याचार केला. त्या सहशिक्षिकेनं अत्याचाराची तक्रार आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि मग एकच गदारोळ उडाला. काल संतप्त पालकांनी शाळेसमोर येऊन निदर्शनं केली. यावेळी ही शाळा ज्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या ज्या विभागीय क्षेत्रात येते त्या क्षेत्राचे पदाधिकारी पालकांशी संवाद साधण्यासाठी आले होते. तेव्हा पालकांनी प्रश्नाचा एकदा भडीमार केला आणि या समितीला भांडावून सोडलं. यामुळं पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा जो तोरा होता तो पालकाच्या या आक्रमक भूमिकेमुळे उतरला गेला आणि <clears throat> मग चला रस्त्यावर नको, बंद दारात चर्चा करू अशी विनंती त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पालकांना करावी लागली. याच दरम्यान काल <clears throat> धाराशिव जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने पण शाळेत येऊन सर्व काही तपासणी केली आणि या समितीनं आणखी पुढचा आम्ही तपास करतच आहोत आणि त्यात जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर निश्चित धाराशिव जिल्हा परिषद कारवाई करेल असं आश्वासन माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलं आहे. असो. नेमकं परवा शाळेत 3 नंतर पोद्दार इंटरनॅशनल स्कूलनं पालक बैठक बोलावली होती आणि 3ची शाळा सुटल्यानंतर सायकलवरून आपल्या घराकडे निघालेला इयत्ता 6वीत शिकत असलेल्या अर्णव सोनवणे याला भरधाव ट्रकनं धडक दिली. त्यात अर्णवचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर तिथं जमलेल्या असंख्य लोकांनी <clears throat> शाळेच्या विरोधातच शंखनाद केला. तिथं त्या अर्णव सोनवणेच्या आईनं तर एकदम हंबरडा फोडला होता. आणि ही घटना कळाल्यानंतर <clears throat> Dharashiv नगर परिषदेचे माजी गटनेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांनी तातडीनं पालकांना एकत्र करत तेथील नागरिकांना सोबत घेत काल जिल्हाधिकारी <clears throat> यांची भेट घेतली. प्रभारी जिल्हाधिकारी मैनक घोष यांच्यासमोर नेमकं त्या हायवेचं जे काही अडथळे आहे आणि त्यामुळं नित्यनियमानं इथं या परिसरात अपघात घडतात याविषयी त्यांच्याशी चर्चा केली आणि निवेदन दिलं. आणि आज डीमार्ट समोर सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. सोमनाथ गुरव यांनी या परिसरातील नागरिक ज्यांना या इथे असलेल्या रस्त्याच्या ह्याच्यामुळे होणारे अडथळे याला सामोरं जावं लागते आणि पोद्दार शाळेतील पालकांनाही रस्ता रोको आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.